सगळं काही सांगणार आहे मी इथं. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. मंडळी, आज आपल्यासाठी जी माहिती इथं आलेली आहे ना, ते तुम्ही बघू शकता व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही व्हिडिओंचे URL असणार आहे, तिथं तुम्ही क्लिक करून बघू शकता. मंडळी, बरेचसे लोकांना असे वाटतात की अगदी चिल्लर बजेटमध्ये पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या जवळ भेटणार आहे. आता काय होतं माहिती का, ह्या जाहिरातीमुळं त्यांना वाटतं की चिल्लर बजेटमध्ये किंवा अशा हे ते भरपूर अशा गोष्टी जाहिरातीच असतात, काय कामाचे नसतात ते. ते नुसतं दाखवायचं काम करतात. नुसतं आपण काय करतो, बघायचं काम करतो. पण काही इतर लोक जे आहे ना, ते टायटलला धरून कॉल करण्याचा प्रयत्न करतात तिथं. आणि एखाद्या गरीब माणसाचा फोन लागला तर डायरेक्टली त्याला बोलतात की तुम्ही 10,000चा टायटल टाकलेला आहे, तुम्ही 20,000चा टायटल टाकलेला आहे आणि ती जागा आम्हाला पाहिजे, ती कुठं आहे, आता लगेच आम्ही येतो. अशा बरेचशा प्रकारच्या चर्चा ते करतात समोरच्या व्यक्तीकडून. आणि ज्यावेळेस फोन लागत नाही त्या व्यक्तीचं, मग त्याला 2-4 देऊन टाकायचे, मग असंच घडतो. पण मंडळी, माझे जे टायटल असतात ना, 10 असू द्या 20 असू द्या, त्यावेळेस आपल्याला कॉल येतो आणि समोरचा व्यक्ती आपल्याला बोलतो ना की सर 10,000 वाली जागा दाखवा आम्हाला, 20 वाली दाखवा. मी त्यांना एकच बोलतो, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची त्या प्रॉपर्टीची. आणि जे 10,000ची किंवा 20,000ची किंवा 50,000चे सुद्धा आपण टायटल क्रिएट केलेले दाखवलेले आहे, त्यावेळेस पण स्टार्टिंगला आपण हे शब्द वापरतो. आपण हे बोलत नाही की 10,000ला विकायची अमुक अमुक ठिकाणी किंवा 20,000ला विकायची अमुक अमुक ठिकाणी. नाही मंडळी, आपले जे काय असतात सत्य आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत राहतो. पण प्रॉब्लेम काय माहिती का, आपल्याकडं वेळ नाहीये तो व्हिडिओ बघायचा, ती माहिती ऐकायचा खरंच वेळ नाहीये. आणि मंडळी, हा जो आपला चॅनल जो आहे ना Pune property views, 101% प्लॉटिंगचा चॅनल आहे. प्लॉटिंगच्या बद्दल आपण माहिती देतो पुण्याच्या आजूबाजूचे आणि कितीतरी आपण प्लॉट डेव्हलप केलेले वेगवेगळ्या भागामध्ये. तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन आले असाल तर तुम्ही सबस्क्राईब आणि जे लाईक बटन आहे त्याला दाबून घ्या, आवर्जून दाबा. का माहिती का, फायदा तुमचा आहे याच्यामध्ये, नुकसान होणार नाही. पुढच्या वेळेस जी माहिती पाहिजे असेल तर माहितीवाले व्हिडिओ तुमच्यापर्यंत बेझिझक पोहोचत राहणार आहे. आज मी जो एरियामध्ये बसलेलो आहे तो एक झोपडपट्टीचाच भाग आहे. बघा, आपल्याला झोपडपट्टीतून निघायचं असेल तर आपल्याला थोडंसं लांब जायला लागणार आहे. साधारणपणे 35 किलोमीटर किंवा 40 किलोमीटर पण जायला पडलं तर आपण जाऊ शकतो, कारण की आज आपल्या हातामध्ये वेळ आहे आणि आम्ही पण आहे इथं तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये, कमीत कमी भावामध्ये प्लॉट द्यायला, जागा द्यायला 1000 स्क्वेअर फीटची, भले ती ॲग्रिकल्चर असू द्या, ॲग्रिकल्चर नाही, हे शेतीना विकास झोन म्हणतात त्याला, नॉन ॲग्रिकल्चर ते प्लॉट आहे. आता त्याच्यामध्ये तुमचे जे आहे खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे सगळं आपण देतो. आता हे 4 लाखाचे जे प्लॉट आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही 1,30,000 रुपये वरती देऊन तुम्ही टोकन देऊन, जे टोकन असणार आहे किंवा 10,000 रुपयाचे जे टोकन असणार आहे किंवा 1,30,000 जे आहे अर्धे अमाऊंट, अर्धे पण निम्म्यापेक्षा पण कमी, फक्त 1,30,000 रुपये द्यायचे. बाकीचे जे 3 लाख आहे ते तुम्ही 2 वर्षामध्ये आरामशीर पेड करू शकतात. मंडळी, एवढ्या स्वस्त स्वस्त प्लॉट तुमच्यासाठी आणलेला आहे, पण जे नाही घडणार त्या गोष्टीकडे आपण पळू राहिलेले. आणि मंडळी, हे जे 4,30,000 वाले जे प्लॉट आहे ह्याच्याबद्दल पण सांगतो की थोडासा वेळ लागणार आहे. हे इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण करू शकतात. बरेचसे असे पण कॉल येतात की साहेब आम्हाला अशी जागा दाखवा की जिथं घरं झालेली पाहिजे, असली पाहिजे, किंवा ती जागा जी आहे आमच्या बजेटमध्ये पाहिजे. आता समोरच्या व्यक्तीला आपण बजेट विचारतो तर समोरचा व्यक्ती तेच बोलतो की माझा 4 ते 5 लाखाचा किंवा 6 लाखाच्या आतमधलं बजेट आहे.
तर ताई दादा, तुम्ही भरोसा ठेवा, तुम्ही जे बघतात ना ते प्लॉट तुम्हाला तिथं नाही सापडणार आहे. हे प्लॉट जे असणार आहे तुमच्या जे बजेटच्या नुसार ते आउटसाईडलाच असणार आहे. आणि आपण भरपूर अशा ठिकाणी जाऊन बघतो तिथं पाण्याची सोय नसती किंवा पाणीच लागत नाही जमिनीला. लोकांना पण विचारलं तर लोकांनी म्हटलं आम्ही बोरिंग केले पण पाणीच नाही लागलं. आणि लोकांना अजून विचारलं की कसं काय खरेदी खत केलं तुम्ही, समोरचा व्यक्ती सत्यच बोलणार आहे की पॉवर ऑफ अटर्नीवर केलं. तर मंडळी, तो पॉवर ऑफ अटर्नीचा विषय वेगळा आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकतात, वकिलाला विचारू शकतात. पण आपल्याकडे जी जमीन आहे 4,30,000 वाली, ती पॉवर ऑफ अटर्नीवर विकत नाही आपण. त्याचा जो 7/12 खरेदी खत असणार आहे तो सेपरेट सेपरेट असणार आहे, म्हणजे सामूहिकच असणार आहे, पण तुमचं नाव तिकडे सेपरेट असणार आहे. तुमच्या नाव तिथं त्या लिस्टमध्ये जाहिराती जी असती लिस्ट 11 लोकांची, त्या लिस्टमध्ये असणार आहे तुमचं नाव 7/12च्या ह्याच्यामध्ये. आणि बजेट आपल्या बजेटमध्येच आहे. तुम्हाला हा प्लॉट बुकिंग करायचा असेल किंवा बघायला यायचं असेल, नुसतं बघायला नका या, माझा नंबर घ्या किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेले आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. 4,30,000 वाले प्लॉट आम्हाला टोकन द्यायला यायचे, डायरेक्टली बोला ना, टोकन द्यायला यायचे. मंडळी, अशा गोष्टी जे आहे, जे काय मी बोलतो ते सत्य परिस्थिती दाखवतो. आता ही जी 4,30,000 वाली जागा जी आहे पुणे नगर रोडला आहे, पुणे स्टेशन पासून 35 किलोमीटर अंतर आहे पुणे नगर रोड. आता इथला जो एरिया जो आहे MIDC परिसर आहे, वाघोली ते रांजणगावापर्यंत MIDCचे तीन प्रकल्प आहे, तीन तीन MIDC आहे या साईडला, लहान मोठ्या. लोक म्हणतात 10,000 पेक्षा जास्त आहे, तर मला असं वाटतं की भरपूर म्हणजे जे रजिस्टर कंपन्या आहे ना मोठमोठ्या, ते 10,000 पर्यंत आहे.
आणि जे लहान जे नाव आहे त्यांचं, रजिस्टर आहे सगळं, पण जे लहान कंपन्या आहे ते त्यापेक्षा जास्त असणार, डबल एवढं. आणि आपण जे बघतो ना संध्याकाळी जी गर्दी वगैरे नगर रोडला, आता पण गर्दी असणार आहे भरपूर. आणि संध्याकाळी पण एवढी गर्दी असती की पाय ठेवायला जागा नसती बघायला गेलं तर. आता ही गर्दी काय गाव खेड्यातून लोक येतात का रोजचे एवढे? नाही ना. कंपन्यामधूनच काम करणारे कर्मचारी, कोण चंद्रनगरला राहायला असन, कोण वाघोलीला, कोण एवढा भागामध्ये असन, कोण सिटीच्या एरियामध्ये असणाऱ्या राहायला, तर लोक अपडाऊन करतात. आता इथं गर्दी का आहे की जे लवकरच काम चालू होणार आहे 18 पदरी रस्त्याचा, आणि लवकरच मेट्रो सुद्धा कासारी फाट्यापर्यंत पोहोचणार आहे, शिरूरपर्यंत भेटलेली आहे आपल्याला, अलाउड झालेली आहे. तेव्हा ही गर्दी नसणार आहे राव. ब्रिज वगैरेचे काम झाले किंवा मेट्रो पोहोचली तर एवढं टेन्शन नसणार आहे. मेट्रोमध्ये बसा, डायरेक्टली पुणे स्टेशन कुठं जायचं तिथं कनेक्ट होणार आहे. पण कुठल्या पण गोष्टीला व्हायला टाइम लागतो, वेळ लागतो. आणि डायरेक्ट रेडीमेड जागेमध्ये आपण आजूबाजूला सगळं आहे तिथं जाऊन राहायला पैसा लागतो, अडबाप पैसा लागतो. आता इथं तुम्ही 4,30,000च्या इथं इन्व्हेस्ट केलं, एखादा वर्ष पण थांबले तर ह्याचे भाव वाढणार आहे. मी हे नाही बोलणार की डबल होणार, ट्रिपल होणार, जे काय होणार आहे ते होणार आहे. पण एवढं आहे की फायदा 100% होणारच आहे. आणि ह्या एरियाचा जो विकास आहे तो पण 100% होणार आहे. आपण हे विचार करून चाला की MIDCच्या परिसरामध्ये आहे हे जे 4,30,000 वाले प्लॉट, हायवेपासून एक 3 किलोमीटर आतमध्ये आहे. आजूबाजूला सध्याला मी जे व्हिडिओ बनवतो ॲट प्रेझेंट या डेटला, तर तिकडे काही लोकवस्ती नाहीये. हाय घर एक 100-200 मीटरच्या आपल्या प्लॉटवरून हाय तिथं बांधलेले लोकांनी, लोक राहतात. लोकांच्या आजूबाजूला शेती सुद्धा आहे. असं नाही की एकदमच जंगलामध्ये नेलेले, तसं नाही मंडळी. मंडळी, मी जे काय बोलतो, जे काय दाखवतो ते रिअल परिस्थिती असती, रिअल सगळं असतं. पण बघायचं जे आपलं दृष्टी आहे ती वेगळी असती, बरोबर ना? जे स्वस्ताचा आपण चष्मा चढवलेला आहे ते उतरून टाका. स्वस्त असणार आहे पण सिटीतून किंवा पुण्यापासून एक 40 किलोमीटर अंतर एवढं असणार आहे. तर मंडळी, ही जागा तुम्हाला बघायची असेल, बघायची नाही नुसती, तुम्हाला टोकन द्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे, आवर्जून तुम्ही संपर्क करा आणि लवकरात लवकर ही जागा खरेदी करा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views YouTube channel आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.